मित्रांनो नमस्कार. अठरा जून संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे याची देखील सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, आता लगेच रात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु मध्यरात्रीनंतर या ठिकाणी राज्यातील पावसाचा जोर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर आता आपण बघूया की रात्रीच्या दरम्यान कुठे कुठे पावसाचा अंदाज राहणार आहे. तर सर्वात आधी बघूया विदर्भाचा जो पूर्वेकडचा परिसर आहे म्हणजेच गोंदिया, भंडारा, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आणि कापसी या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आता लगेच रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नागपूरचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच संसार, घोटी, वरुड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे. तर दक्षिणेकडे भंडारा, नागपूर, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, वर्धा, कोंढाली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच हिंगोली, वाशिम, कारंजा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला रात्री रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे आणि मध्यरात्रीच्या नंतर या भागामधून पावसाचे वातावरण आपल्याला निवळलेले देखील बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो उत्तरेकडे जर बघायचं झालं तर अमरावती आहे, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा या भागात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण राहणार आहे. त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार सोबतच वाशिम आहे, हिंगोली, सैलू, जालना, माजलगाव आणि सिल्लोड या भागाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आता लगेच रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे आणि मध्यरात्रीनंतर या भागामधून सुद्धा पावसाचे वातावरण निवळलेले आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच नांदेड, वाघला या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे देगलूर, उदगीर, बिदार, बसवकल्याण, लातूर, धाराशिव, परळी, अहमदपूर, परभणी, कैज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचे वातावरण हे सारखेच राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडचा जो परिसर असणार आहे म्हणजेच तुळजापूर, बसव कल्याणपासून दक्षिणेकडे इंदी आहे, त्यानंतर वैजापूर आहे, पंढरपूरचा आसपासचा परिसर, बार्शी, पेठ या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आपल्याला या ठिकाणी आता लगेच रात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, पैठण, जालना, वैजापूर सोबतच मनमाड, मालेगाव, पाचोरा, जळगाव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर अहमदनगर आहे, जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूरच्या पावसाचे वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण या पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जर परिसर बघितला तर नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे आणि मुंबई या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्री दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, त्यानंतर राजापूर, कोडोली, कराड, सातारा या भागात सुद्धा हलके ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर सांगली, जत, रायबाग, जामखंडी या भागात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ते ठिकठिकाणी या भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. एकंदरीतच जर बघितलं मित्रांनो, आता लगेच रात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु मध्यरात्रीनंतर राज्यातील बहुतांश भागामधून पावसाचा जोर कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर हा होता दिनांक अठरा जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.